कुपवाड शहरात सुरू असलेल्या ड्रेनेज योजनेच्या कामावरून नागरिकांनी माजी नगरसेवकांनी गुजरातच्या कंपनीच्या व्यवस्थापकास धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. उत्तर देताना या कंपनीच्या व्यवस्थापकांना नाकी नऊ आले. पावसाळ्यात ड्रेनेज योजनेचे काम करताना केवळ वडाप काम सुरू आहे. कामाचा दर्जा राखला जात नाही. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. कंपनीचे व्यवस्थापक नागरिकांना सहकार्य न करता मनमानी पद्धतीने कारभार करत असल्याच्या तक्रारी माजी नगरसेवक आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि अधिकारी उपस्थित होते. कुपवाड मनपा कार्यालयात बैठक घेण्यात आली. नागरिकात प्रचंड रोष असून पावसाळा सुरू आहे. ड्रेनेजची पाईपलाईन टाकल्यानंतर चरी मुजवल्या जात नाहीत. कंपनीचे कर्मचारी नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देतात. अशा स्वरूपाच्या तक्रारीचा पाढा वाचला. काम चोखपणे करा, नागरिकांच्या तक्रारीचा निपटार जागेवर करा, कामात हयगय करू नका, तक्रारी आल्यास दंडात्मक कारवाई करण्याचा गंभीर इशारा अतिरिक्त आयुक्तांनी दिला. कुपवाड शहराच्या विस्तारित भागात ड्रेनेज योजनेचे काम सुरू आहे. मात्र चरी मुजवल्या जात नाहीत, त्यात चिखल झालाय. नागरिकात प्रचंड संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ठेकेदाराची मनमानी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनाने बैठक बोलावली होती. त्यावेळी कंपनीच्या व्यवस्थापकांना धारेवर धरत उपस्थित माजी नगरसेवक आणि विविध संघटनांच्या पदाधिकारी यांनी प्रश्नांची सरबत्ती केली. या संदर्भात पुन्हा बैठक घेऊन आढावा घेणार असल्याचे अडसूळ यांनी सांगितले.
रिपेरिंग केल्याशिवाय नवीन कुठलीही खोदाईची परमिशन देऊ नका. पावसाळा झाला तरी सुद्धा साहेब 100 किलोमीटरचा पहिला टप्पा पूर्ण होऊ दे. आमच्या माजी सगळी नगरसेवकांची मागणी आहे की जेवढं काम आता झालंय ते पूर्ण 100 किलोमीटरचं काम पूर्ण करायचं, त्याशिवाय नवीन.
होत्या त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी बैठक शॉर्ट टर्ममध्ये मला वाटतं परवा दिवशी आपलं ठरलं आणि बैठक बोलवली. सर्वप्रथम तुम्ही जो काय फीडबॅक दिला तर त्या सगळ्या सूचनांचं पहिल्यांदा स्वागत आहे, कारण फील्डवर तुम्ही कायम सकाळपासून संध्याकाळपर्यंत 24 तास 24/7 वावरत असता त्या ठिकाणी. त्यामुळे तुमचा फीडबॅक काही नवीन गोष्टी पण माझ्यासमोर आल्या. मी दोन व्हिजिट केल्या तेव्हा माझ्या लक्षात आलेल्या नसणाऱ्या गोष्टीसुद्धा काही आलेल्या, जेणेकरून पुढची काम करून घेत असताना MGP कडून असेल किंवा संबंधित कॉन्ट्रॅक्टर कडून असेल तर ते आम्हाला नक्कीच पूरक ठरणार आहेत. आजच्या बैठकीमध्ये जे काही मुद्दे आलेले आहेत त्याच्या अनुषंगानं पुढच्या 10 दिवसामध्ये, 10 ते 12 दिवसामध्ये संबंधित ठेकेदाराच्याकडे जी काही मशिनरी आता एक्झिस्टिंग अवेलेबल आहे त्यांच्या म्हणण्यानुसार 30-35 JCB त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, त्यापैकी 20 ऑन फील्ड आहेत, 30 ते 35 ट्रॅक्टर आहेत, त्यातले काही चालू आहेत आणि रोलर जे त्यांच्याकडे आता सध्या नाही आहे तर ते 8 ते 10 रोलर पुढच्या 2 दिवसामध्ये अवेलेबल करून घेतो असं त्यांनी या ठिकाणी कमिटमेंट दिले आहे कॉन्ट्रॅक्टरचं. त्यामुळं त्यांनी 10 ते 12 दिवसामध्ये जे आता ऑलरेडी रस्ते पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 100 किलोमीटर लाईनपैकी जवळपास 40 किलोमीटर झालेलं आहे, 40% काम झालेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ते रस्ते पुढच्या 10 दिवसामध्ये करून घेतील आणि रिमेनिंग एक 60% किंवा 60 किलोमीटरचा पार्ट जो आहे तर त्यासाठी त्यांनी एक महिनाभराची मुदत, महिना ते 1.5 महिन्याची मुदत मागितली होती, तर ती आम्ही 20 दिवसाची दिलेली आहे. 20 ते 25 दिवसामध्ये करून घ्यावं असं या मिटिंगचं आजचं कन्क्लुजन आहे. पुढच्या 15 दिवसानंतर परत एक आपण रिव्ह्यू मिटिंग घेऊ. असं नको व्हायला की बाबा आता मिटिंग घेतली आणि परत 4 महिन्यानं काय तर झालं. त्यामुळे कंटिन्युअस फॉलोअप घेऊ. जोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत आपण सतत भेटत राहू. फीडबॅक तुमच्या भागामध्ये काही गोष्टी खरोखर तुम्ही चांगल्या केल्या तर लोक हे म्हणतील की बाबा काम चांगलं झालेलं आहे या ठिकाणी, म्हणजे ॲप्रिशिएट पण करतील. त्या अनुषंगाने परत फ्रिक्वेंटली आपण बैठक घेऊ आणि लोकांना पावसामध्ये
सर, ते एक राहिलं की ते लग्नाचा रस्ता एक राहिला.
तो प्रायोरिटी आपण सेट करू. कुठं लग्न असेल, कुठं एखादा धार्मिक सण उत्सव काय असेल किंवा काय असेल, त्याची प्रायोरिटी सेट करून आपण तो मशिनरी मूव्ह करता येईल किंवा काय आपल्या अधिकारामध्ये करता येईल आपल्याला. म्हणजे महिन्या.